बघा घराचं काय हाल बनवून ठेवलंय. ठीक आहे, कसं चार्जिंग लावलं आपलं. दीदी चालल्या बघा सियाला आणायला, रेडी बिडी होऊन बॅग बिग अडकून. गाईज आता आम्ही जेवणार आहे बघा. याला इथे जस्ट वाढले प्लेट. आज काय बनवले का स्पेशल?
आलू मटर.
आलू मटर. ओ हो, आलू मटर. आणि इकडे चालल्यात आता अतुल आणि पप्पा आवरून शेतासाठी काय आणायला?
शेतात पंप आणायचा आहे, परत औषध खत.
शेतात पंप औषध खत आणायसाठी चाललाय. हरभऱ्याला मारायला त्यांना औषध लागते ना, त्यामुळे पंप लागणार. मग ते इलेक्ट्रिक आणायला सांगितलं. इलेक्ट्रिक आणणार ना? हा, इलेक्ट्रिक आणलंय. कसं चार्जिंग लावलं आपलं
फवारणी केली.
नाही ते दमून जाते का. दीदी चालल्या बघा सियाला आणायला, रेडी बिडी होऊन बॅग बिग अडकून पॉशमध्ये एकदम. रोजचा हिचा टायमिंग आहे सियाला आणायचं दुपारचं. दुपारी सियाला आणायला दीदी जात्या. बघा घराचं काय हाल बनवून ठेवलंय.
नाही, स्नो पडला घरात.
ए स्नो पडलाय घरात. मम्मी भाजी निवडत होती, विहान रडत होता, त्याच्यामुळं ह्या विहानला रडत होता म्हणून एवढ्या फरशीत करा म्हणलेलं. तर ही बघा कुठं पण पसरले. आता ते त्या गात मार पाहिला. वा वा वा, ही बघा कशी आहे. आणि हमारा अंदर क्या चल रहा है? भाजी निवड के हो गए. हात दुखायला आला भाजी निवड. भाजी एवढी मोठी भाजी, लाईट नाही दिसना. तर हे आहे भाजी एवढी झाली.
किती झाली निवडली तर एवढी झाली, अजून एवढी आहे.
ह्याची भाजी आहे.
यात टाक शेवग्याची,
कशाची भाजी आहे ही? शेवग्याच्या शेंग्याची भाजी आहे ती, शेवग्याची भाजी.
तेच की शेवग्याचीच भाजी रे. हा
आणि त्याला लय मेहनत लागते निवडायला. हे जेवायला बसलाय का? हा हा, ऍक्टिंग बघा कशी. चला म्हातार माणसं कसं बसताना करतात तसं करते आवाज. आ बासकी पोट भरलं की नाही? हा डिचिक पूक डिचिक टाना डिचिक. पाणी मध्ये पाणी पित नाहीस काय? सिप सिप. तर औषधाचं ते स्प्रे घेऊन औषध मारून आत्ता आलं, सकाळी गेलेलं 7:30 वाजता आलं, आता 8 वाजले. सो आता आम्ही जेवतो आवरून पटकन. आता जेवणामध्ये काय आहे आज? टॅमॅटो चटणी.
आणि गाईस गाईस सारखं मामा हेच विचार करत होते की जेवण काय बनवते.
कारण की तेच एक आहे आपल्या आशेचं किरण की काय नवीन नवीन मिळते खायला.
जेवणात काय ठेवले?
जेवणात काय ठेवले तसं तर चटणी जेव आहे आपली.
चटकी टमाटर लागले, चटणी आहे माझी पण.
चला काही जेवतो आता आम्ही. सो गाईज चला तर आजचा ब्लॉग आता सो गाईज अरे अरे या. सो गाईज चला तर आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो ऍडव्हान्स मध्ये पूर्ण फॅमिलीकडनं आमच्या happy merry Christmas,
Christmas.
ए तुला झोपू दे का काय?
merry Christmas. So guys चला आजचा ब्लॉग आता आपण इथे एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू दे. Love you guys, bye, good night, काळजी घ्या, बाय बाय.
काळजी घ्या, काळजी घ्या.
काळजी.